महायुतीला फायदा होईल का तोटा होईल?
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तोटा होणार आहे. लोकसभेला आपण पाहिलं असाल, अठ्ठेचाळीसपैकी एकतीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेला बदल घडवायची इच्छा आहे आणि त्याचं प्रतिबिंब लोकसभेला दिसलेलं आहे. परंतु विधानसभेला याहीपेक्षा भयान अवस्था निर्माण होणार असून अजित पवारांमुळं शिवसेना भाजपाचं कधीही नुकसान झालं नाही, इतकं अपरिमित नुकसान होणार आहे. आणि आता दोन महिन्यांनी आलेल्या विधानसभेच्या निकालानंतर आपल्याला पा
महायुतीची सत्ता आहे आणि यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत, त्यांची उमेदवारी जाहीर राजन पाटलांनीच केलेली आहे आणि अजित पवारांचा पाठिंबा त्यांना आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली भूमिका काय आता, म्हणजे कोणत्या पक्षाकडे लढायची आपल्याला का आपण?
नाही, माझी भूमिका ही रा मोहोळमध्ये असणाऱ्या निजामी पाटीलकीच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवणं ही माझी पहिली भूमिका आहे. आणि या भूमिकेच्या निगडीत जे जे निर्णय मला उद्या घ्यावे लागतील ते ते निर्णय मी घेणार आणि एकास एक उमेदवार देऊन मोहोळमध्ये निजामी पाटीलकी खतम करणं हा आमचा मुख्य अजेंडा असणार.
वेळ आली तर शरद पवारांना भेटणार का?
निश्चितपणाने भेटणार.
आणि तिथले जे आता जे बाकीचे अन्य पक्षाचे नेते आहेत ते आता ह्या अप्पर तहसीलच्या म्हणजे संघर्ष समिती.